एका संख्येतून 7 वजा करून त्याला 4ने भागले असता उत्तर 4 येते, तर त्याच संख्येतून 5 वजा करून त्याला 6ने भागले असता उत्तर किती येईल असा प्रश्न आहे. लक्ष द्या, या गणिताचे दोन भाग करू. जसं की पहिल्या भागामध्ये लक्ष द्या, एक संख्या मित्रांनो x समजू, एक संख्या x समजू, x समजलेल्या या संख्येतून 7 वजा करून त्याला 4ने भागले तर येणारं उत्तर 4 आहे. x वजा 7ला एकटं करा, या 4 सोबत हे 4 गुणिला, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना भागीला असेल तर गुणिला मांडावी लागते. आता x वजा 7 बराबर हा गुणाकार 16. आता x ला एकटं करा, 16 सोबत हे 7 परस्पर विरुद्ध बाजूने जाताना अधिक 7 असे मांडावे लागतात. x बराबर ही बेरीज 23 म्हणजे ती संख्या 23 आहे. आता या दुसऱ्या भागामध्ये पहा, गणिताचा हा दुसरा भाग काय म्हणते, त्याच संख्येतून 5 वजा करून त्याला 6ने भागले असता उत्तर किती येईल? ती संख्या आली 23. 23 या संख्येतून 5 वजा करून त्याला 6ने भागले असता येणारं उत्तर काय, अशा पद्धतीची मांडणी. अंशातील वजाबाकी 18 सर भागीला 6 किती येते उत्तर, हा भाग 3 न गेला, येणारं उत्तर 3 हे पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.